बेलोना स्टडी सर्कलला मिळाले डॉक्टर याज्ञवल्लभ जिचकार यांच्याकडून स्पर्धा परीक्षेसाठी अभ्यासिक पुस्तके. रोजगाराची वारी आपल्या दारी या मोहिमेअंतर्गत बेलोना येथे झालेल्या रोजगार मेळाव्याच्या दिवशी डॉक्टर याज्ञवल्लभ जिचकार यांनी बेलोना येथील सुशिक्षित बेरोजगार मुला-मुलींनी स्वखर्चाने तयार केलेले स्टडी सर्कल याला भेट दिली असता बेलोन्यात खूप सारे राजकीय पक्षाचे असून आतापर्यंत आश्वासने दिली, परंतु कधीही कुणी राजकीय नेत्याने स्टडी सर्कलविषयी विचारणा अथवा मदतीचा हात पुढे केला नाही. डॉक्टर जिचकार यांनी मुलांच्या समस्या समजून घेऊन स्टडी सर्कलला अत्यावश्यक वस्तूची व्यवस्था करून दिली. कुठलीही सत्ता किंवा राजकीय पक्ष नसताना डॉक्टर जिचकार हे समाजाच्या दृष्टीने कार्य करत आहेत. गावातील तरुण विद्यार्थिनी विद्यार्थी डॉक्टर जिचकार यांनी विधानसभेसाठी जर उमेदवारी उभी केली तर ज्या गावातून जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकीचा प्रचार नारळ फोडून प्रचाराला सुरुवात होते, त्याच गावातून डॉक्टर जिचकार यांना प्रचंड प्रतिसाद व पाठिंबा देऊ असे मत गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी व्यक्त केले. उपस्थित मंगेश रामदेव, गणेश चापेकर, गोलू मस्के, जय सातपुते, प्रफुल्ल सातपुते, सूरज चरपे, मोहन चरपे आणि आदी विद्यार्थी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon.